पुढं पाठी पुढं आमचं हाईत म्हणून आमचं चाललंय.
बाळूमामांच्या नगरीत प्रवेश केलाय आदमापूरमध्ये.
चाललेलं आहे तेच बॅकअप आहे.
मोठे मोठे धंदा आहे म्हणून आम्ही
मग
बघूया आता मंदिर किती दूर आहे इथून.
किरकोळ मध्ये करा तो म्हटला की नाही चालत.
मग
किरकोळ मध्ये केला संपला बघा.
मंदिरात गेल्यावर आम्ही आपण
मग काय,
ठीक नाही.
बाळूमामांचं दर्शन घेऊच. चला मंडळी, आदमापूर.
आमचे समोरचे मेंबर आहेत ते खंबीर आहेत. बघितला केवढा बी असू दे.
हो.
तुम्हाला इथनं चालत जायला आहे.
तर बघा बाळूमामांच्या आपण मंदिराजवळ आलेलो आहोत. हे बघा, नगरीत प्रवेश केलाय बाळूमामांच्या.
आता पार्किंग कुठे तुला आता?
जरा आत घालूया बघूया.
आता इथून चालत जावं लागणार म्हणतायत.
तिथं उतरा तुम्ही सांग.
तुझा पुढेच करेल कारण चिखल आहे इथे. हा,
श्री बाळूमामा देवालय आदमापूर. चला, हे एंट्री कक्ष आहे. तर आता इथून आपण एंट्री करणार आहोत. लाईन लावा तोपर्यंत.
आता आपण प्रवेश करतो आहे.
हो, हार तुरी नाही घ्यायचं का? ऍक्च्युली विचार, हार कुठे घ्यायचे?
असं ना पुढे ते काय तिकडे कोपऱ्यात पण
नसेल, असेल तर. चला आता आम्ही चाललोय लाईनीत. ही दर्शन लाईन आहे. हे बघा लाईन भरपूर आहे. जशी आपण महालक्ष्मीला गेलेलो बघा तशीच. मग काय करू म्हणताय? हाय हाय मी चल. हे बघा भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. लाईन बघा खूप आहे गर्दी. लाईनीला उभे आहोत आम्ही. काय ग? हे बघा इथं बाळूमामा देवालय आदमापूर आणि श्लोक लिहिलाय एक, मामा नाही शिकले शाळा, संपत्ती ना केली गोळा, व्यवहार हिशोबाचे गोंधळा अडकती ना, असं लिहिलंय, श्लोक लिहिलंय.
जरा ताई एक मिनिट, बेबी एक मिनिट, बेबी
मंदिराच्या आवारात आहोत आम्ही आणि गर्दी बघा केवढी आहे.
जरा एक एक मिनिट
रडलीस की कॅमेऱ्यात घे. चला आवारात प्रवेश करतोय मंदिराच्या. बाळूमामा,
येते शॉर्ट मध्ये हा
हे बघा बाळूमामांची घोंगडी बघा. आता मंदिरात आलोय बघा इथं.
भेटलं असतं. हे बघा, बाळूमामांच्या आवारात मंदिराचं दर्शन घेऊन आले मंदिरातून आणि भंडारा असाच लावला जातो इथे बघा पूर्ण. हे बघा, हे मंदिराचा आवार आहे आणि आता सगळे बघा मस्त आराम करतायत, बसले दर्शन घेऊन. सई लावला बाळूमामाच्या नावानं चांग भलं,
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं,
चांग भलं, बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
बाळू मामाच्या नावानं चांग भलं.
घेतला? चंदूला वगैरे दे थोडा थोडा सगळ्यांना. साहेब बघा, हो दर्शन घेतलं का?
हा घेतलं घेतलं.
कसं भेट बाळूमामाचं दर्शन घेऊन मस्त वाटलं, मस्त वाटलं.
बाळू मामाने बोलवलं म्हणलं जायलाच पाहिजे. मस्त वाटलं.
अच्छा, बाळूमामाच्या आवारात आहोत तुम्ही बघा. आणि इथे छान बांधलंय, त्यामुळे ना माणसं कशी बसलेत बघा. चला आता आपण मंदिराच्या बाहेर जाऊया. ऐरावत सुद्धा आहेत बघा.
ते आदमापूर नाव घे ना. हा
हे बघा करवंद घेताय, वीस रुपये ग्लास,
किती वीस रुपये ग्लास का? ग्लास कसं? ग्लास कसं ताई? वीस रुपये ग्लास.
वीस रुपये. हा द्या द्या द्या.
नाही
करवंद घेतोय आम्ही, वीस रुपये एक ग्लास. गेट जवळच आहे बघा, सगळे करवंद जांभळं वगैरे विकतायत. वीस रुपये एक ग्लास. हा सगळा आतला बाळूमामांचा मंदिराचा परिसर. हे बघा बाहेर आला मंदिर परिसरामध्ये दुकानं. काय काय
काय घ्यायचं?
इथं कुठे काय आहे? दुकान बघायला पाहिजे ना.
हे देव का मिठाई सांगती ही ही बघ, चिक्की आहे ही, ही चांगली लागते. हे कसं आहे?
मंदिर परिसरात बघा, बाळूमामांच्या मंदिर परिसरातील दुकानं बघा. तुम्हाला काय खरेदी करायचंय ते तुम्ही खरेदी करू शकता. बाळूमामांच्या घोंगड्या सुद्धा आहेत. हे बघा किचन वगैरे सगळं आहे. हे बघा बाळूमामांच्या आवडत्या घोंगड्या सुद्धा इथे आहेत.
कसं कंदीपेढे?
ज्यांना घ्यायचं असेल ते घेतात सुद्धा. सगळी खा ह्याचीच दुकान आहेत प्रसादाची वगैरे. हे बघा साहेब बघा काहीतरी घेत आहेत. हो, काय घेतलंय?
कंदी पेढे.
अं, यांनी साहेबांनी आमच्या कंदीपेढे घेतलेत खायला. त्यांना कसं गोड खाऊ येते, गोड खूप आवडतं खायला.
तू
लाडू, बुंदीचे लाडू. हो, हे घ्या,
काय घेतलं ना?
हे घ्या ना बुंदीचे. बघा किती लाव. बघा बाळूमामांचे फोटो. प्रसाद घेतलाय आम्ही लाडूचा बाळूमामांचा. त्यांच्या फोटो फ्रेम सुद्धा आहेत बघा.
हे अजून एक घेतं काय? घरी माणसं आता एक एक तरी जाईल.
कोणाला? हा घे.
हा, हे अजून एक द्या.
बाजारपेठ सगळी लाईनीत बघा तुम्ही, लाईनीत दुकान आहेत. म्हणजे सर्वसाधारण सांगू का, सगळ्या दुकानांच्या जसं मंदिरांच्या बाहेर जसे असतात ना बाजारपेठ, तशीच बाजारपेठ आहे.
ताई काय घेताय? कुठे आहे? सांभाळ.
सई काहीतरी खरेदी करते. सईचा नेहमीप्रमाणे हट्ट चाललाय.
दाखव जरा.
सई तू काय घेतेस दाखव.
ताई काय घेतलं दाखव. अरे इथे दाखव ना, इथे दाखव.
सईने फॅन घेतलाय. कितीला घेतलं सई सांग? पन्नास रुपयाला फॅन घेतलाय.
काय
मी दोघे
आता आपण गावी आलो. माझ्या माझा मावस भाऊ आहे, त्याच्या मी गावी आले. आणि बघा त्याची बायको आता भाकरी बनवते, वहिनी आमची. आणि त्यांचं घर बघा. असतात मुलं आता कसे बाहेरगावी कामावर असतात ना, त्यामुळे आता बघा छो म्हणजे थोडीशीच भांडी वगैरे तेवढंच असं. वहिनी बघा कशी भाकरी करते. कोण सासवे व्हिडिओ व्हिडिओ केला काय?
खूप मजा येते.
म्हणजे
हम्म
गाडी आहे म्हणून तू तो एवढं जातोस.
होय होय, गाडीने होते नाही तर
हा, जनावर लांब आहे म्हणून,
किती लांब आहे शेत?
काय करणार.
नाही तर
एक किलोमीटर आहे.
अरे बापरे, एक किलोमीटर पंधरा मिनिट ॲव्हरेज.
नाही, हा नाही तर नाही शक्य. चालत जात
होय, पंधरा वीस मिनिटं जायला लागतं चालत जायला.
ते अर्धा तास लागतं.
नाही, पंधरा वीस मिनिटं जायला लागतं.
नाही पंधरा एक म्हणजे ॲव्हरेज पंधरा मिनिट आहे एक किलोमीटर.
जायला पंधरा मिनिटं, यायला पंधरा मिनिटं. तिथे एक तासभर धार वगैरे काढायला हे करायला.
मुंबईवरून डायरेक्ट मुरगुडला बस आहे का तुम्हाला कुठे उतरावं लागतंय?
मुरगुडला नाही, गारगोटी. गारगोटी पाटगाव, गारगोटी पाटगाव.
गारगोटीला?
मुरगुडला येते वाटते की ट्रॅव्हल्स.
हा,
मुरगुडला येते की नाही?
आहे आहे मुरगुड आहे की ट्रॅव्हल्स?
ट्रॅव्हल्स नाही, बस म्हणते, शासनाची बस म्हणते,
ट्रॅव्हल्स नाही, हे शासन.
हा मग नाही.
शासनाची बस नाही.
म्हणजे गारगोटीला येऊन परत फुटाणे करायचे.
पण हे आता बाळूमामाचं झाल्यापासून जरा
गारगोटीला येण्यापेक्षा तिच्या
काय
हे झालंय ना, बाळूमामाचं मंदिर
वरता आणि मुरगुडा गेला तरी चालतं.
नाही, मुंबईला तुम्ही काय गारगोटीला जावं.
झाल्यापासून जरा आदमापूर
हे बघा त्यांचं कांडपचं मशीन सुद्धा आहे. हे बघा ही चक्की चक्की खांडक मशीन अशा सगळ्या मशीनी आहेत. आता मशीनांची हे नाही, शिलाई मशीन सुद्धा आहे. अरे वा, हे बघा शिलाई मशीन सुद्धा आहे. मांजर बघा घाबरते.
आमच्या गावात येऊन सभा घ्यायची फक्त.
मंडळी, आता आपण आदमापूर वरून चाललोय घरी, परत बहिणीच्या घरी चालले सर सणबवाडीला.
मुरगुड नाही, आदमापूर.
तर अशाच ना आमच्या बरोबर नेहमी तुम्ही येण्यासाठी सांगते, नेहमीच आमच्या बरोबर येण्यासाठी तुम्ही आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि चला आमच्या बरोबर असेच फिरत राहा तुम्ही.
बाद झाला आहे.
आता आपण भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
घरी जाईपर्यंत पंक्ती ठेव त्याची.
साई बाय कर.
आता मुंबईत भेटू.
चालेल, बाय.
बाय.
चला त्यांना ओ बाय करा,
बाय तर करू दे. नमस्कार मंडळी, बाय. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये. शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला
सबस्क्राईब करा.
विसरू नका.
कंजूसगिरी करू नका. कमेंट नक्की करा.
बाय बाय.
चला बाय.